Beed Citizen live update.
Beed शहरातील मूलभूत नागरी प्रश्नांच्या संदर्भात आमदार संदीप भैया क्षीरसागर, माजी आमदार सय्यद सलीम यांनी आज सोमवारी नगरपालिकेत येऊन तब्बल 2 तास आढावा घेतला. स्वच्छता, पाणी पुरवठा, रस्ते, नाल्या, वीज आदी मुद्द्यांवरून आमदार संदीप भैया क्षीरसागर यांनी अधिकाऱ्यांना सुनावले. प्रत्येक वेळी कोणतेही काम सांगितले तर निधी नाही असे कारण सांगणाऱ्या अधिकाऱ्यांनी नगरपालिकेचे उत्पन्न वाढीसाठी काय प्रयत्न केले, असा सवाल आमदार संदीप क्षीरसागर यांनी उपस्थित केला. पाणी पुरवठ्यात हयगय खपवून घेणार नाही, स्वच्छतेच्या कामांना प्राधान्य द्या आणि उत्पन्न वाढीच्या दृष्टीने तात्काळ उपाययोजना करा, अशा सूचना आमदार संदीप क्षीरसागर यांनी केल्या. बीड नगरपालिकेतील मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात झालेल्या बैठकीस आमदार संदीप क्षीरसागर, माजी आमदार सय्यद सलीम, मुख्याधिकारी नीता अंधारे यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडे नागरिकांनी शहरातील समस्या मांडल्या. आमदार संदीप भैया क्षीरसागर आणि माजी आमदार सय्यद सलीम यांनी नगरपालिकेच्या उत्पन्न वाढीच्या अनुषंगाने काही उपाययोजना सुचवल्या आहेत. त्या अनुषंगाने कार्यवाही करण्याच्या सूचना देखील यावेळी आमदार संदीप क्षीरसागर यांनी दिल्या. गेल्या काही वर्षांपासून शहरातील मालमत्तांचा रिव्हिजन सर्व्हे झालेला नाही. हा सर्व्हे दर 4 वर्षांनी केल्यास उत्पन्न वाढवता येईल. बीओटी तत्वावरील काही इमारती धुळखात पडलेल्या आहेत, त्या वापरात आणून त्यातूनही उत्पन्न वाढवता येऊ शकते, अशा उपाययोजना यावेळी सुचवण्यात आल्या. बीड शहरात एकाही ठिकाणी नगरपालिकेची पार्किंग नाही. त्यामुळे काही जागा ज्या पडीक आहेत किंवा वापरात नाही, अशा ठिकाणी व्यावसायिक गाळे आणि पार्किंगची सुविधा उपलब्ध केल्यास त्यातूनही उत्पन्न वाढवता येईल, अशा देखील सूचना यावेळी करण्यात आल्या. नाविन्यपूर्ण योजनेतून नगरपालिकेला निधी मिळावा, त्या दृष्टीने प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना आमदार संदीप भैया क्षीरसागर यांनी दिल्या. शहरात ठिकठिकाणी लोखंडी कचरा कुंड्या ठेवण्यात आलेल्या आहेत, मात्र त्या जाग्यावरच सडून चालल्या आहेत. त्यांच्या खरेदीच्या अनुषंगाने ही कार्यवाही करावी. स्वच्छता, पाणी पुरवठा, रस्ते, नाल्या, वीज हे मूलभूत प्रश्न तात्काळ मार्गी लावा, त्यात हयगय करू नका. लोकांच्या तक्रारी प्राधान्याने सोडवा, अशा सक्त सूचना आमदार संदीप भैया क्षीरसागर यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. Citizen live update साठी शेख तालीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.